नमस्कार मित्रांनो मित्रांनो खूप साऱ्या कमेंट येत होत्या की ॲप्लिकेशन बंद दाखवत आहे, त्यावर ओ टी पी येत नाही किंवा सर्व्हर डाऊन आहे. तसेच मित्रांनो, आता ॲप्लिकेशनचं सर्व्हर डाऊन असल्यामुळे सरकारने नवीन एक वेबसाईट ओपन केली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नक्की काय वेबसाईट आहे, काय चेंजेस केले आहेत, काय नियम बदलले आहेत, कोणत्या महिला पात्र असणार आहेत किंवा कोणत्या अपात्र असणार आहेत, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच नवीन नवीन योजनेची आपण माहिती देत असतो. तर मित्रांनो, या वेबसाईटची माहिती संपूर्ण जाणून घेण्यासाठी आपला संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला स्टार्ट करू आणि काय वेबसाईट आहे हे पाहून घेऊ. मित्रांनो, महाराष्ट्रात एक जुलै दोन हजार चोवीसपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली असून लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट आहे. मोठ्या प्रमाणात महिलांचे अर्ज येत असल्याने अनेकदा काही तांत्रिक अडचणींमुळे ठिकठिकाणी महिलांना त्रासाला समोर जावे लागत होते. संकेतस्थळ बंद, सर्व्हर डाऊन यांसारख्या समस्या वारंवार येत होत्या. त्यावर उपाय म्हणून सरकारने माझी लाडकी बहीण योजनेसाठी आता नवीन वेबसाईट सुरू केली आहे. त्या वेबसाईटमुळे आता महिलांना लाडकी बहीण योजनेचा फॉर्म घरच्या घरी ऑनलाईन भरता येणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्या वेबसाईटवरून अर्ज करता येणार आहे हे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य सरकार राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये आर्थिक मदत करणार आहे. तसेच सरकारने ही योजना जाहीर केल्यानंतर आत्तापर्यंत महिला ऑफलाईन किंवा नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज करत होत्या, पण सरकारने यासाठी आता नवीन वेबसाईट सुरू केली आहे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सरकारने आता एक वेबसाईट सुरू केली आहे. ती वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिसेल. मित्रांनो, ही नवीन वेबसाईट सुरू केली आहे. नवीन वेबसाईटमुळे महिलांना गाव, वार्ड आणि तालुक्याची निवड करणे आता सोपे होणार आहे. तसेच मित्रांनो, या वेबसाईटप्रमाणे कोणत्या महिला पात्र असणार आहेत हे आपण जाणून घेऊया. राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना आहे. या योजनेसाठी महिलांनी अर्ज केल्यास त्यांना महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळेल. याशिवाय महिलेने या योजनेचे सर्व पात्रता निकष पूर्ण केले पाहिजेत, अशाच महिलांना योजनेचा पहिला हप्ता मिळेल.
अपात्र महिलांना या योजनेचा लाभ घेणार घेता येणार नाही. तसेच मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्या महिला अपात्र ठरणार आहेत हे पण आपण जाणून घेऊया. मित्रांनो, ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त आहे त्या या योजनेसाठी अपात्र ठरतील. तसेच मित्रांनो, घरातील एखादा सदस्य टॅक्स भरत असेल, कुटुंबातील कोणी सरकारी किंवा निवृत्तीवेतन घेत असेल किंवा कुटुंबाकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर अशा महिलांना या योजनेसाठी अपात्र असतील. तर मित्रांनो, कशी वाटली आजची माहिती हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुमच्या मनात जर काही शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.